श्री स्वामी समर्थ, जय श्रीकृष्ण. नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर मित्रांनो, आत्ताच आपल्याकडे लक्ष्मीचं आगमन होऊन गेलं. दिवाळीमध्ये आपण अगदी भक्तिभावाने लक्ष्मी मातेची पूजा केली आणि त्यानंतर आपल्या जीवनामध्ये आता सुख समृद्धी ऐश्वर येणार आहे. कारण की माता माता ही प्रत्येकाच्या, जे आपला भक्त असतो, खरा भक्त असतो, जो आपल्यासाठी पूजा पाठ अर्चना करत असतो, नवनवीन विविध असे उपाय करत असतो, माता त्याच्या घरी एक ना एक दिवस नक्कीच विराजमान होत असते. आणि त्याच प्रमाणे मित्रांनो, अजून एक खास दिवस असा आहे, तो म्हणजे 26 ऑक्टोबर 2025ला या दिवशी आहे पांडव पंचमी आणि ही पंचमी अतिशय शुभ मानली जाते. या दिवशी आपण श्रीकृष्णांची पूजा जर केली किंवा मनोभावी त्यांना हात जरी जोडले तरी आपल्या जीवनातील सारे दुःख, दरिद्रता यांचा नाश होत असतो. तर या पांडव पंचमीला नेमकं तुम्हाला काय करायचं आहे, कशा पद्धतीने श्रीकृष्णांसाठी तुम्हाला असे एकदम खास असे उपाय करायचे आहेत जेणेकरून ते आपल्यावरती प्रसन्न होतील, या दिवशीची पूजा काय असणार आहे, याचं महत्त्व काय असणार आहे. तर पांडव पंचमी हा दिवस महालक्ष्मी आणि पांडवांच्या स्मृतीने पवित्र मानला जातो. या दिवशी जर काही खास जर उपाय तुम्ही केले तर तुम्हाला माता लक्ष्मी हे धन, यश, आरोग्य आणि समृद्धी या गोष्टी तुमच्या घरात नक्कीच भरभरून वाहणार आहेत. मित्रांनो, पुराणानुसार किंवा ग्रंथामध्ये असं सांगितलेलं आहे की पांडव पंचमीच्या दिवशी पांडवांनी आपल्या वनवास संपवून पुन्हा आपली राजगादी मिळवली होती. म्हणूनच हा दिवस नवीन सुरुवातीसाठी किंवा कर्जमुक्तीसाठी, आपल्या एखाद्या नवीन धंदा असेल, नवीन आपलं जीवन असेल त्याची सुरुवात करण्यासाठी आणि आपल्याकडे पैसा पाणी येण्यासाठी आपल्याला या दिवशी काही खास उपाय करायचे आहेत. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, या दिवशी श्रीकृष्णांची सुद्धा पूजा केली जाते, त्यांनासुद्धा प्रसन्न केलं जातं आणि आपल्या नवीन एखादी सुरुवात असेल ती केली जाते. आपल्या संपत्तीमध्ये वाढ होण्यासाठी हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. तर मित्रांनो, या दिवशी करायचा काही खास उपाय आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून गंगेचं जे पाणी आहे किंवा तुळशीचं एक पान आपल्या आंघोळीच्या पाण्यातून फिरवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे किंवा एक चिमूटभर हळद जी आहे ते आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचे आणि त्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर आपलं घर अगदी स्वच्छ करायचं, अंगण स्वच्छ करायचं. जास्तीत जास्त उपाय जो आहे या दिवशी हळद आणि मिठाचा तुम्हाला तुमच्या घरामध्ये वापर करायचा आहे. या दिवशी दरवाजामध्ये दोन्हीकडे दोन दीपक तुम्हाला लावायचे आहेत. त्यानंतर उंबरठ्यावरती तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. तुमच्या घराची जी काही स्वच्छता आहे ती मीठ आहे ते पाण्यामध्ये मिक्स करून तुम्हाला या दिवशी घराची साफसफाई करायची आहे. घराची जी लादी आहे ती तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची.
मंदिर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर नित्याची पूजा झाल्यानंतर तुम्हाला घरामध्ये श्रीकृष्णांच्या समोर तुम्हाला तुळस जी आहे ती त्यांना अर्पण करायची आहे. लक्षात घ्या, आज रविवार आहे, या दिवशी तुम्हाला तुळस तोडायची नाही तर ती तुम्ही अगोदरच तोडून घरामध्ये ठेवू शकता. त्यानंतर तुमच्या घरामध्ये शंखनाद हा या दिवशी नक्कीच झाला पाहिजे आणि श्रीकृष्णांचं स्मरण करायचं आहे. त्यांच्यासाठी त्यांची जी काही भक्तिभावाने त्यांची पूजा करायची आहे, नैवेद्य द्यायचा आहे. फूल तुम्हाला पिवळ्या कलरचं फूल त्यांना या दिवशी अर्पण करायचं आहे. मित्रांनो, एका पानावरती तुम्हाला 5 वेगवेगळ्या प्रकारचे धान्य घ्यायचे आहेत. म्हणजेच खाऊचं पान घेतलं तरीही चालेल. तुमच्याकडे जे पान असेल त्या पानावरती तुम्हाला तांदूळ, गहू, हरभरा, मूग आणि तीळ अशा 5 प्रकारचे जे तुमच्या घरात असतील ते 5 प्रकारचे धान्य तुम्हाला घ्यायचं आहेत. हे धान्य श्रीकृष्णांच्या फोटोसमोर ठेवून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्र जो तुम्हाला आहे तो 5 वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. हे धान्य पांडवांचे प्रतीक मानलं जातं. त्यानंतर दुपारी तुम्हाला एखाद्या गरजूंना किंवा ब्राह्मणाला दान करायचं आहे. असं केल्याने घरातील सर्व प्रकारचे क्लेश होत असतील तुमच्या घरामध्ये तर ते दूर होत असतात. त्यानंतर रात्री तुम्हाला 5 बत्त्या असलेला एक दिवा आहे, म्हणजे पाचही बाजूनी त्याला वाती लावायची आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे. त्यामुळे त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि असा दिवा श्रीकृष्णांच्या चरणावरती तुम्हाला मनोभावे अर्पण करायचा आहे. आणि हे प्रभू, माझ्या घरात नेहमी ज्ञान, प्रेम आणि सुखसंपत्ती राहो असं त्यांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मित्रांनो, ही जशी पांडव पंचमी आहे तशीच तिला ज्ञानपंचमी असं देखील बोललं जातं. त्यामुळे आपल्या घरातील मुलांना असेल किंवा अजून इतर लोकं असतील जे शिक्षण घेत असतील, व्यवसाय करत असतील किंवा अजून कामधंदा करत असतील तर त्यामध्ये त्यांना यश मिळतं, ज्ञान मिळतं आणि आपल्या मुलांनासुद्धा प्रगतीचे मार्ग हे उघडत असतात. त्यामुळे असा जो आहे पाच बत्तीवाला, पांडव पंचमी म्हणूनच 5 बत्तीवाला असा जो दिवा आहे तो श्रीकृष्णांच्या चरणावरती या दिवशी अर्पण करायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला या दिवशी तुळशी मातेसमोर एक दिवा अर्पण करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद, एक वेलची आणि एक लवंग टाकायचा आहे आणि असा दिवा माता तुळशी मातेसमोर असा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. लक्षात घ्या, श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचाच अवतार आपण मानला जातो आणि भगवान विष्णू यांना तुळस अतिशय प्रिय आहे. श्रीकृष्णांना सुद्धा तुळस अतिशय प्रिय आहे, कारण की दोघांचाही अवतार एक असल्यामुळे त्यांना जी आहे ती तुळस अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुळशीसमोर असा जो दिवा आहे या दिवशी तुम्हाला लावायचा आहे. त्यामुळे तुमची जी काही मनोकामना आहे ती पूर्ण होणार आहे. आणि अजून एक शेवटचा असा एक खास उपाय जो रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला करायचा आहे. या उपायाने तुमचे सगळ्यात सगळ्यात मोठी जी मनोकामना आहे ती पूर्ण होणार आहे. रात्री झोपण्याच्या पूर्वी घराच्या उत्तर दिशेला तुम्हाला तोंड करून बसायचं आहे. एक छोटा शंख तुमच्या घरामध्ये जो असेल तो तुम्हाला घ्यायचा आहे. एका छोट्याशा पातेल्यामध्ये, घमेल्यामध्ये किंवा एखाद्या डिशमध्ये तुम्हाला गोड थोडंसं आणि थोडंसं खारं पाणी असं तयार करायचं आहे. म्हणजे थोडीशी साखर आणि थोडंसं मीठ त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर तो शंख आहे त्या पाण्यामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. अगदी रात्रभर त्या गोड्या थोड्याशा आणि खारट पाण्यामध्ये तुम्हाला तो शंख बुडवून ठेवायचा आहे. हा उपाय जो आहे तो धनप्राप्तीसाठी होत असतो, शुभ स्वप्नांसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. म्हणजे जर तुम्ही रात्री काही स्वप्न बघत असतात, माझं घर व्हावं, माझी गाडी व्हावी, माझ्याकडे खूप सारा पैसा यावा, तर ती स्वप्न जी आहेत ती आपली पूर्ण होत असतात. यासाठी उत्तर दिशेला आपल्याला हा ठेवायचा आहे, जेणेकरून उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते आणि इथूनच माता लक्ष्मी ही धन आपल्याला देत असते. त्यामुळे असा जो शंख आहे ना <clears throat> तो आपल्या उत्तर दिशेला तुम्हाला ठेवायचा आहे, जेणेकरून आपली धनप्राप्ती होणार आहे आणि शुभ स्वप्न हे अत्यंत आपले लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. तर मित्रांनो, हे उपाय अगदी पवित्र आहे, शास्त्रामध्ये सांगितलेले उपाय आहेत. तर पांडव पंचमीचा दिवस तुमच्या आयुष्यात नक्कीच शुभफल तुम्हाला घेऊन येईल. लक्षात ठेवा, फक्त श्रद्धा, संयम आणि सत्कर्म हीच खरी यशाची गुरुकिल्ली आहे. त्यामुळे विश्वास ठेवा आणि श्रीकृष्णांची या दिवशी पूजा करायला विसरू नका. भगवान विष्णूंची पूजा करा, त्यांना तुळस अर्पण करा आणि माता लक्ष्मीची त्याचसोबत पूजा करा. नक्की तुमच्या जीवनाचं भाग्यही उजळणार आहे आणि नक्की तुमच्याकडे तुम्हाला जे हवं आहे ते मिळणार आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना, आपल्या नातेवाईकांपर्यंत तो पाठवायला विसरू नका. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपल्या भक्ती रहस्य चॅनेलवरती असंच नेहमी येत राहा. धन्यवाद. जय श्रीकृष्णा. हरिओम.